छगन भुजबळ खरं तर आताच हृदयरोग त्यांची शस्त्रक्रिया झालेली आहे. दुसरीकडं त्यांचा फोटो निवडणूक प्रचारातच नको अशा पद्धतीची भूमिका बिहारमध्ये मांडली गेली. पक्षाकडून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच एका पदाधिकाऱ्यांनी कौशल्य केलेली माहिती समोर आलेली आहे. कसं पाहता या दोन्ही गोष्टी?
एक तर माननीय भुजबळ साहेब हे हॉस्पिटलमध्ये आहेत. मी सातत्याने त्यांच्या कुटुंबाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. माझं आणि आदरणीय पवार साहेबांचं भुजबळ साहेबांच्या म्हणजे जे ॲडमिट झाले तेव्हाही सविस्तर बोलणं झालं आहे. भुजबळ साहेब लवकरात लवकर, ते खूप टफ आहे, त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की भुजबळ साहेब लवकर बरे होऊन आपल्या सगळ्यांमध्ये समाजसेवा आणि अगदी हेल्दी होऊन आरोग्य त्यांचं उत्तमच राहील. त्याच्यामुळे त्यांना लवकर बरे व्हा अशी आमच्या सगळ्यांकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा भुजबळ साहेबांना. आणि भुजबळ साहेब हॉस्पिटलमध्ये असताना ही जर बातमी तुम्ही सांगता ही खरी असेल तर ते धक्कादायक आहे. म्हणजे मला विश्वासच बसत नाही की म्हणजे इतकं असंवेदनशील कोणी असू कसं शकतं. एकीकडे भुजबळ साहेबांची तब्येत बरी नाही आहे आणि माझं म्हणणं आहे की ज्या पक्षासाठी जरी आज त्या पक्षाचे दोन भाग झाले असतील तर पक्षाच्या सुरुवातीपासून भुजबळ साहेबांनी हा पक्ष उभा करण्यात भुजबळ साहेबांचं प्रचंड योगदान राहिलेलं आहे आणि त्या भुजबळ साहेबांचा फोटो काढण्याचं पाप जर कोण करत असेल तर त्याचा मी जाहीर निषेध करते, जरी आज दोन पक्ष झाले असले तरी. कारण का त्यांचं योगदान फक्त महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात राहिलेलं आहे. आणि इतक्या मोठ्या नेत्याचं हिंमतच कशी होते कुणाची, पक्षात चाललंय काय ह्याच्यासाठी आमच्याकडून पक्ष काढून घेतला की आज कुणाचा अपमान, उद्या कुठे लावणी, म्हणजे वेदना होता तो. कारण का हा पक्ष एका व्यक्तीचा नसतो, खूप लोकांची मेहनत एखादा पक्ष उभारणीमध्ये असते. लाखो नाही करोडो मतदार आणि नेत्यांमुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा आहे आणि त्या पक्षाच्या बाबतीत सातत्याने सातत्याने एक दिवस आड कुठला ना कुठली कुठला ना कुठली चुकीची बातमी येते कशी, मग ह्याच्यासाठी विभाजन झालं या पक्षाचं. एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन, त्याच्यानंतर आज भुजबळ साहेबांचा फोटो काढला. आम्ही एक असताना भुजबळ साहेबांचा मान सन्मान हा आदरणीय पवार साहेबांच्या बरोबरीने पक्षामध्ये होत होता. हे पहिल्यांदा मी असं बघितलंय आणि ऐकलंय आणि मला धक्का बसतोय की आदरणीय माननीय भुजबळ साहेबांचा फोटो, मी अजून म्हणते की हे खरं आहे का नाही याच्यावरच माझा विश्वास बसत नाही. भुजबळ साहेबांचा फोटो काढायची हिंमतच कशी होते कोणाची आणि त्याच्यावर ऍक्शन काय घेतली या पक्षाने? हे फक्त पत्र पाठवतात, ऍक्शन काय होत नाही, हे दुर्दैव आहे.
पक्षातले एक वरिष्ठ नेते आहेत आणि पक्षातलेच पदाधिकारी नियुक्ती करण्यात आलेली.
बाब समोर आली आहे. जवळपास सोळा उमेदवार त्या निवडणुकीत त्यातल्या एका त्यांचा राजीनामा आणि पक्षाकडून दिला.
नाही नाही, साहजिक आहे ना. अहो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून, त्या दिवसापासून आज पंचवीस वर्ष झाली आहेत त्याला, आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून भुजबळ साहेबांनी कष्ट केलेले. पक्ष उभारणीमध्ये किती प्रवेश घेतले, लोक कधी काय अडचण आली तर संघर्ष केला. भुजबळ साहेबांचं खूप मोठं योगदान आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. आणि आता ते हॉस्पिटलमध्ये असताना एवढा संघर्ष आणि अडचणी ते कुटुंबांनी घेतलेला आहे. असं असताना जो माणूस आपल्याबरोबर राहिला त्याचे फोटो जर काढणार असतील तर मी या कृतीचा जाहीर निषेध करते. आणि असं कुठल्याच नेत्याच्या बाबतीत होऊ नये. आणि दुर्दैव, माझा हाच प्रश्न वारंवार आहे की हा पक्षाचे दोन भाग केले हे हे दिवस आम्हाला दाखवण्यासाठी. भुजबळ साहेबांचा फोटो काढा, त्याच्यानंतर अजून आपापसात त्यांचं काय चाललंय ते तुमच्या चॅनलवर रोज आम्ही बघतो. त्याच्यानंतर काय त्यांचं काय ते त्यांनी ती लावणी केली पक्षाच्या ऑफिसमध्ये, काय काय घटना रोज होत आहेत. प्रत्येकाला इन्क्वायरी आणि नोटीस पाठवली जाते, पण त्याचा रिप्लाय अँड ॲक्शन काय होत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्याच्यासाठी किंवा आदरणीय भुजबळ साहेबांचा फोटो काढण्यासाठी, अपमान करण्यासाठी पक्षाचे दोन भाग केले का? हे दुर्दैव आहे आणि ह्याचा मी जाहीर निषेध करते. जरी आम्ही आज वेगळे असलो तरी भुजबळ साहेबांचं या पक्षातलं योगदान मी आयुष्यभर विसरणार नाही.
अगदी भुजबळांच्या मंत्रिपदापासून त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला गेला होता. दरम्यानच्या काळामध्ये त्यांना मंत्रिपद देण्यात आलं, पण कुठेतरी पॉवर सोर्स बनू नये याकरता सुद्धा.
माझं म्हणणं आहे की भुजबळ साहेबांच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील कृती आज या सरकारकडून होते. भुजबळ साहेब आज हॉस्पिटलमध्ये, इतकं म्हणजे जो माणूस हॉस्पिटलमध्ये आहे, कालच भुजबळ साहेबांची सर्जरी झाली आहे, किती असंवेदनशीलपणा हो. आणि ज्या नेत्यांनी या पक्षाचा, ज्या दिवशी या पक्षाचा जन्म झाला त्या दिवसापासून संघर्ष केलेला आहे भुजबळ साहेबांनी. हे काही लोक विसरले असतील पण मी आयुष्यभर विसरणार नाही ते.
कुटुंबाशी आपलं काय बोलणं झालं?
नाही, माझं त्यांच्या कुटुंबाशी रोज बोलणं माणुसकीच्या नाते, राजनीती एकतर्फ, राजकारण होत राहील, पण आज भुजबळ साहेबांची कुटुंब त्यांच्या आरोग्यामुळे साहजिक आहे, ते किती प्रेशरमध्ये आहे. त्यामुळे गेले काही दिवस सातत्याने आदरणीय पवार साहेब मी आम्ही त्यांच्या कुटुंबात एक कुटुंबाचं नातं म्हणून आमच्या नात्यातला ओलावा आहे आणि तो दोन्ही बाजूनी जपला जातो. त्या बाबतीत राजनीती चलती रहेगी, पण जेव्हा कौटुंबिक विषय असतात तेव्हा अर्थातच ताकदीने आम्ही प्रेमाने आम्ही भुजबळ साहेबांच्या कुटुंबावर कालही होतो, आजही आहोत आणि उद्याही राहू.
एक म्हणजे काय प्रश्न आहे की त्यांना काय तुमच्याकडून डावललं गेलं, पक्षाकडून डावललं गेलं, असं अजित पवारांचा.
फोटो केला, त्यानंतर त्यांनी जे मंत्रिपद दिलं ते भाजपने त्यांना दिलं होतं, पक्षाने दिलेलं नाही आणि आज ते आहे.
हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. पण सातत्याने मी एक गोष्ट म्हणेन की भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून पहिल्या दिवसापासून ताकदीने त्यांनी या पक्षामध्ये संघर्ष केला आहे. हा पक्ष आज जो आहे तो भुजबळ साहेबांच्या खूप मोठ्या त्यागा आणि योगदानामुळे आहे. तुम्ही विसरताय की मधले दोन अडीच वर्ष त्या कुटुंबांनी काय काय सहन केलं हे मी स्वतः पाहिलेलं आहे. आता रोड असू दे किंवा कोर्टात असू दे, मी त्या कुटुंबातले एक एक अश्रू जवळून पाहिलंय, त्यांच्या नातवंडांचं दुःख मी पाहिलंय. एवढा मोठा त्याग भुजबळ साहेबांनी केलेला आहे आणि अशा परिस्थितीत आज ज्या पद्धतीने त्यांचा फोटो काढला जातो त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि हा म्हणजे हा दिवस आणि ह्या सगळ्या कृतींसाठी पक्ष आमच्याकडून किंवा आदरणीय पवार साहेबांकडून काढून घेतला, ही कुठली महाराष्ट्राची संस्कृती हो? कोणीतरी उत्तर द्यावं त्याचं मला.
आणि ज्या प्रकारे भूमिका घेतली मोदी आरक्षणासंदर्भात, त्यानंतरच ते पक्षापासून कुठेतरी दुरावले होते किंवा पक्षातील जे वरिष्ठ नेते आहेत ते
या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला त्यांच्या मित्र त्यांच्या मित्रपक्षाला आणि ते, ते ज्या पक्षात आहेत त्यांना विचारायला लागेल. मी कसे उत्तर देणार, कारण का माझ्यासाठी हा एक इमोशनल विषय. भुजबळ साहेब आज जरी एका वेगळ्या पक्षामध्ये आज असतील, आमच्या बरोबर नसतील, तर माझ्या आईने केलेले संस्कार मी कधीच विसरणार नाही. माझी आई मला नेहमी सांगते की एवढं जरी आयुष्यात कोणीतरी आपल्यासाठी केलेलं असेल ते कधीही विसरायचं नाही, त्या उपकारात राहायचं. त्याच्यामुळे भुजबळ साहेबांनी जी साथ आदरणीय पवार साहेबांनी इतके वर्ष दिली ती मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि त्यांच्या कुटुंबावर कधीही नेहमी चांगलेच दिवस यावं, पण त्यांच्या आयुष्यात सगळे चांगले दिवस असू दे, संघर्षाचे दिवस असू दे, त्यावेळी Supriya Sule ताकदीने कालही त्यांच्याबरोबर होती, आजही आहे आणि उद्याही राहील.
हिंदी में जानना चाहेंगे, भुजबल साहब के साथ रहा है, उनका फोटो गायब करने के लिए पहला दिन है, रहा है, इस पर क्या
मुझे विश्वास ही नहीं हो रहा ऐसे हुआ है. जिस भुजबल साहब ने राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष जिस दिन उसका जन्म हुआ वो पहले दिन से भुजबल साहब राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और आदरणीय पवार साहब के साथ पूरे टाइम, ये पार्टी आज जो है ना वो भुजबल साहब की मेहनत से है. और जिस तरह से पच्चीस साल के बाद जब भुजबल साहब अस्पताल में है, उनकी ट्रीटमेंट हो रही है और तब ऐसे एक एक्शन लिया जाता है, इतने असंवेदनशील ये पार्टी हो रही है. और इसीलिए इन सबका अपमान करने के लिए पार्टी से हम सबको निकाला गया है. जिस तरह से आदरणीय पवार साहब को इस पार्टी से निकाला गया, भुजबल साहब का आज अपमान हो रहा है, अंतर्गत उनकी लड़ाई चल रही है. आप ही के चैनल में देखा, उनके नागपुर के ऑफिस में पता नहीं क्या क्या हो रहा है. इसीलिए आदरणीय पवार साहब को पार्टी से निकाला, यही सब दिखाने के लिए हमें.
ये पार्टी है, पार्टी में देश की सेवा के लिए पार्टी होती है. ये बहुत दुख की बात है कि जो फाउंडर मेंबर है, फाउंडर मेंबर का फोटो निकाला जा रहा है. आज मैं इसका निषेध करती हूँ और बहुत बहुत दुख की घटना है कि एक वरिष्ठ नेता का इस तरह से अपमान किया जा रहा है.
दुसरा प्रश्न मंत्री नितेश राणे यांचा होता की महाविकास आघाडीचा मोर्चा जर बहुमत होऊन दोन पर्यंत जर गेला तर आम्हाला त्याला.
मी ऐकलं नाही, मी काय मी काय ऐकलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही. दुसरा काय प्रश्न आहे? Thank you.